नमस्कार मित्रांनो, Mi Kokani Santosh या यूट्यूब चॅनलवर, फेसबुक आणि इन्स्टा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज एक विषय महत्वाचा आहे, कारण त्यासाठी ही मोठी व्हिडिओ बनवतोय. कारण एक शॉर्ट व्हिडिओ ह्याच्यावर बनवलेली होती, पण आत्ता मोठी व्हिडिओ ह्यासाठी बनवतोय की सर्वांना ह्या गोष्टी समजल्या पाहिजेत. आपण एका ठिकाणी सर्वजण एकत्र काम करत असतो ना, ते एकमेकांबरोबर बोलणं चालणं असतं किंवा कोणाला काही छोटी मोठी मदत लागत असते तर आपण एकमेकाला मदत करत असतो. तर अशीच मी एकाला मदत केलेली, एक व्यक्ती आपल्यासोबत काम करत होता. मी होळीला गावी जायच्या अगोदर, 2025ला होळीला गावी जायच्या अगोदर माझ्याकडे आला धावत, दादा दादा माझा भाऊ आजारी आहे, तर मला 500 रुपये जरा लवकर जीपे कर ना. मी लगेच केले, बोललो चला बाबा, कोण आजारी असतो, आपण एकत्र जेवतो, एकत्र काम करतो, तर आपण थोडीफार मदत एकमेकाला करत असतो. मी होळीतनं गावावरनं आल्यानंतर माहिती पडलं की तो व्यक्ती काम सोडून गेला. काम सोडून गेल्यानंतर मी त्याला फोन केला की फोन उचलत नव्हता. व्हॉट्सअप मेसेज केले, व्हॉट्सअप केले, व्हॉट्सअपही उचलत नव्हता. तर मी एकदा बोललो चल जाऊ दे. मग 20 एप्रिलला मी मेसेज टाकला की अरे 500 रुपये काय मोठी वस्तू नाही की तू देऊ नाही शकत. तू स्टेटसला रोज फोटो टाकतोयस बारचे, स्टारबकचे वगैरे, तर मला 500 रुपये कधी पाठवणार? त्याने ते बघितलं आणि लगेच मेसेज टाकला. मेसेज काय टाकला त्यांनी की पुढच्या 20 एप्रिलला तुला पैसे देणार, म्हणजे 26ला, 20 एप्रिल 26, एक वर्षानंतर 500 रुपये देणार बोला. हा बघा, हा त्याचा स्क्रीनशॉट टाकलेला आहे. म्हणजे एवढी भिकार बुद्धी 500 रुपयासाठी. आपण ज्यांना चांगलं मानतो ना, हे दलिंदर निघतात. तर मी एक छोटा युट्यूब फेसबुकला व्हिडिओ टाकला, शॉर्ट व्हिडिओ बनवून. त्यानंतर मी गप्प बसलो, बोललो जरा शांत राहूया. तर त्यामध्ये मला काही लेडीज, महिला ज्या आहेत त्यांचा फोन आला की दादा तुम्ही व्हिडिओ टाकला, चांगला केला, आमचे पण पैसे अडकलेले आहेत, तर आम्हाला तो टाळाटाळ करतो. म्हणजे असा तो महिलांना पण फसवत होता. पण ते बोलतात ना, बायकांची हाय. हा व्हिडिओ बघा, मंदाकिनी काय बोलते ते.
औरत की हाय तो लोहे को भस्म कर देती है, फिर तुम तो एक इंसान हो.
तर ही बायकांची हाय कधी ना कधी लागते. तर मी त्या बाईला बोललो की तुमचं स्क्रीनशॉट वगैरे काहीतरी असेल, जीपे केलेला असेल तर जीपेचा स्क्रीनशॉट हे ते सगळं तर त्या काढून ठेवा, आपण रितसर जाऊया. मग माझे 500 रुपये महत्वाचे नव्हते. मग 3 ऑगस्टला त्या बाईला घेऊन मी मुलुंडला गेलो. मुलुंड स्टेशन, पोलीस स्टेशनला सगळ्या गोष्टी समजवल्या की असं असं आहे, कारण तो व्यक्ती नाहूरला राहतो. तर पोलिसांना मी समजवलं, बोललो साहेब 500 रुपये माझे माझे तर सोडा विषय, मी तर कसेही वसूल करल, पण ह्या व्यक्तीचे पैसे आहेत. ही बिचारी महिला काम करणारी, सामान्य 14-15 हजार पगार असणार किंवा काही.
अशा व्यक्तीने मदत केलेली आहे आणि हा व्यक्ती त्याला कदाचित ब्लॅकमेलही करत असेल, त्यामुळे मोठी अमाऊंट दिलेली असेल किंवा काही असेल. पोलिसांना पहिली रीतसर माहिती दिल्यानंतर पोलिसांनी त्याला पोलीस स्टेशनला बोलून घेतलं. पोलिसांना सांगितलं त्याच्याकडे काही ना काही फोनमध्ये असणार, ते पण चेक करा, कारण आपण एकत्र काम करत असल्यामुळे आपण कधी कधी ग्रुपचा फोटो घेतो, कधी कधी सिंगल फोटो घेतो. तर त्यामुळे मी असं तर नाही सिंगल फोटो घेतला तर मी ह्या व्यक्तीला ब्लॅकमेल करू, ही बिचारी साधी भेटते. तर त्यांनी त्याचा फायदा चुकीचा उचलला की ब्लॅकमेल, हा पैसे दे मला नाही तर मी फोटो. आता ती व्यक्ती घाबरली, नवऱ्याला सांगाल काही एक असेल XYZ, ते आपल्याला काही त्याच्याशी घेणं देणं नाही. तर पोलिसांनी त्याला फोन करून बोलवलं. तो हा व्यक्ती, हे बघा स्क्रीनवर दिलाय, ह्या व्यक्तीला बोलून घेतलं. व्यक्ती रुबाबात आला. मी बोललो तर त्यांनी पोलिसांना सांगितलं की साहेब यांनी माझे व्हिडिओ टाकले, मी ट्रेसमध्ये गेलो. मी बोललो साहेब ट्रेसमध्ये गेलेला माणूस असे, हे बघा हे असे बारचे फोटो टाकल काय, चांगल्या बारमध्ये स्टारबक्समध्ये इथं तिथं फिरताना फोटो, म्हणजे 500 रुपयासाठी. पोलीसवाले पण त्याला तेच बोलले की तू द्यायचे होते ना 500 रुपये, काय फरक पडत होता, मग त्यांनी तुझे व्हिडिओ टाकले नसते. मग जेव्हा चेक केल्यानंतर माहिती पडलं की हा ब्लॅकमेल करतोय. मग पोलिसांनी चांगले त्याला पट्ट्यानी प्रसाद दिला, धनाधन कसा दिला ते चांगला त्याला पण माहिती आहे. त्याने आयुष्यात चांगलं आठवलं असेल आणि त्यांनी संध्याकाळी हा एक विचार केला असेल की झक मारली, ह्याचे 500 दिले असते तर हे माझे 50 वाचले असते किंवा 60 जे काही पैसे आहेत त्या व्यक्तीचे ते वाचले असते द्यायचे. कसं असतं आयुष्यात, चोर चोऱ्या करतो ना त्याला कधी बाप भेटत नाही, आणि ज्यावेळी बाप भेटतो ना तेव्हा त्याला आई पण आठवते आणि बाप पण आठवतो. तसं ह्याचं झालं. असंच आयुष्यात बघा, रावण मरते वेळी विचार केला असेल की झक मारली मी सीतेला का उचलून आणलं, पूर्ण आयुष्य गेलं माझ्या ह्याच्यात, लंका गेली, सगळं गेलं. तसं आता ह्या व्यक्तीचं झालेलं आहे. त्यांनी पोलीस स्टेशनला सांगितलं मी 2 महिन्यात त्या व्यक्तीचे पैसे देतो आणि माझे 7 तारखेला पैसे देतो, म्हणजे ऑगस्टला. आज 12 तारीख आहे, रक्षाबंधन झाली 10 तारखेला, आज 12 तारीख आहे. मी आज त्यासाठी खास हा व्हिडिओ बनवतोय की आपण ज्यांच्यावर भरोसा करतो, आपण ज्यांच्यावर विश्वास ठेवतो ना, हे असे विश्वासघातकी निघतात. सगळेच नाही निघत असं मी बोलत नाही, सगळेच आहेत, सगळे नाही निघत. काही जण ते दाखवत असतात की हा माझं काय उखाडणार आहेस, काय त्याला, त्यामुळे लेडीज घाबरत होत्या की बाबा चला. पण आता जे त्याला प्रसाद भेटलाय तो आता आयुष्यात लक्षात ठेवल आणि एक दुसरं पण लक्षात ठेवल की मी का चूक केली की ह्याचे 500 दिले असते आणि ह्याला उकसवलं नसतं. मला त्यांनी त्या 500 रुपयासाठी जे सांगितलं ते माझ्या डोक्यात गेलं. त्यामुळे त्याला मी विचारच केला की ह्याला बराबर रस्त्यावर दाखवतो काय करायचं आणि रस्त्यावर आणतो याला. आता 2 महिन्याचा पोलिसांनी कालावधी दिलेला आहे. तो बोलला 2 महिन्यासाठी मी सगळे पैसे जे काही आहेत ते क्लिअर करतो समोरच्या व्यक्तीचे. माझे तर सोडा, माझे 500 रुपये, 500 खाऊन पिऊन थुकले समजायचे, पण तरी पण मी 500 घेणार. मी काय 500 रुपयासाठी पोलिसांना सांगितलं त्याला भर रस्त्यात पकडू शकतो माझ्या मित्रांबरोबर, काही आहे. मला जसं वसूल करायचं तसे मी वसूल करू शकतो. पण त्या बाईचे पैसे पहिले गरीब आहे बिचारा, गरिबांचे पैसे तर मिळवून द्या. गरिबांचा ह्यांनी चुकीचा फायदा घेतला, म्हणून अशा लोकांवर लक्ष ठेवा. हे कधीही फेसबुक इन्स्टावर दिसतात साधे, त्याची लगेच मला इन्स्टावरना ब्लॉक केलं, सगळ्यांवरना ब्लॉक केलं त्यांनी. ब्लॉक केला काही फरक नाही पडत आहे, कारण मी काय तुझा देणेकरी नाही, तू उलट माझा देणेकरी आहेस, मला कोणताही फरक पडत नाही. पण अशा व्यक्तींना लक्षात ठेवा, आजूबाजूला असतील त्यांना पैशाची कोणतीही मदत करू नका, कारण हे नालायक असतात. म्हणून हे तुम्हाला व्हिडिओ ह्यासाठी टाकतोय, मोठा व्हिडिओ बनलाय, त्यामुळे अशा आपल्या आजूबाजूलाही असतात, यांना यांची लायकी दाखवायची असेल तर प्रत्येकाने असे छोटे व्हिडिओ पोलीस स्टेशनला कंप्लेंट द्या, ह्याच्यावर रीतसर कारवाई होते. घाबरून कोणत्याही महिलेने जाऊ नका, कारण महिला जास्त प्रमाणात घाबरलेल्या असतात, कारण ते बिचारे विचार करतात दिलोय आता मी अडकलोय, मग माझ्या घरातले शिव्या घालतील, हे त्यांच्या डोक्यात भूत असतं, ते भूत काढा आणि रीतसर कंप्लेंट करा, जेणेकरून चुकीचे फायदे हे घेऊ नाही शकत हे. कारण मी आता शिव्या देऊ नाही शकत, कारण कसं असतं युट्यूब फेसबुक आपले घरातले नातेवाईक मित्रमंडळी बघत असताना त्या शिव्या भरपूर दिल्या असते, आपण तर त्यातलं मुरलेलं आहे. कारण ज्या वस्तीमध्ये राहिलोय, ज्या बालपणात राहिलोय, ते बालपण आपल्याला पण माहिती आहे आणि काय करू शकतो हे पण माहिती आहे. पण आता त्या बाईसाठी मी काही होऊ दे, गरिबांसाठी तिचे पैसे मिळेपर्यंत 2 महिन्यानंतर परत मी ती कारवाई करणार आहे, कारण त्या बाईला तिचे पैसे भेटले पाहिजे. गरिबांना, बिचाऱ्यांचे गरिबांचे भिकारचोट पैसे खातात हे लोक. ते अशा गोष्टीवर लक्ष ठेवा आजूबाजूच्या परिसरात, की अशी लोक आहेत आपल्या आजूबाजूला, आपण ज्यांना मित्र म्हणून समजतो. तर चला परत भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.